शहरात चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढतच आहे. आता तर भरदिवसा बंद घराला निशाणा साधत अज्ञात चोरटे लाखोचा ऐवज लंपास करीत आहेत. अशीच घटना राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील क्रांती कॉलनीत घडली. एका विक्रीकर अधिकाऱ्याच्या बंद घरातून अज्ञात चोरट्याने तब्बल तीन लाख ब्याण्णव हजाराची ऐवज चोरी करून पसार झालाय. अमरावती शहरात आता अज्ञात चोरटे भरदिवसा बंद घरांना निशाणा साधून मोठ्या प्रमाणात घरफोडी करीत असल्याच्या घटना घडत आहेत. नागरिकांनी बाहेरगावी जात असताना शेजारी राहणाऱ्या नागरिकांना अथवा नजीकच्या पोलिसांना माहिती देणे गरजेचे असताना अनेक नागरिक असे न करता शेवटी त्यांच्यावर पश्चातापाची वेळ येते. अशीच घरफोडीची घटना अमरावती शहरातील राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या क्रांती कॉलनीत घडली. क्रांतीनगर येथे राहणारे विक्रीकर अधिकारी असलेले छत्तीस वर्षीय फिर्यादी योगेश किशोर अढाऊ हे सकाळी घर बंद करून आपल्या ड्युटीवर निघून गेलेत. दुपारी परत घरी आले असता त्यांच्या घराला लावलेले कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसून आल्याने आत पाहिले असता घरातील अलमारीतील सामान अस्ताव्यस्त अवस्थेत पडलेले दिसून आलेत. अलमारीतील सोन्याचे आभूषणसह नगदी रक्कम असा एकूण तीन लाख ब्याण्णव हजाराचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याचे निष्पन्न झाले. यावरच राजापेठ पोलीस स्टेशन गाठून तक्रार देण्यात आली. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हे दाखल करून परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासणी सुरू करण्यात आली.